500 रुपयाचं बक्षीस विश्वचरण
मोठ्या कुस्त्याला कॉल करा, एकदम मोठ्या पुकरा. महेंद्र गायकवाडला बोलवा.
वाकरीची गाडी निघालेली आहे, पैलवान गाडीकडे जावा.
भगतला बोलवा.
चला माऊली जगमाडे, किरण भगत, गणेश जगताप, रवींद्र कुमार, चला ताबडतोब. एक योगासन पट्टू, गरीब घरचा पोरगा योगासन करून दाखवतोय. योगा ही काळाची गरज आहे. जर आपण त्याच्या कलेला टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचंय, कारण कला प्रत्येक जणाकडे असते, ती कला सादर करता यावी लागते. सादर करण्याचा अनेक जण प्रयत्न करतायत, पण त्या कलेला वावही मिळावा लागतो, कारण कला हे जीवन आहे, हे कलेचं युग आहे, कलियुग आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये फरतडे पैलवान काका पवार तालीम, काका पवार यांचा पट्टा विजय झालेला आहे. करा जरा योगासनपटूसाठी टाळ्या. दादा शेळके, प्रसाद सस्ते पैलवान आलेला आहे. राहुल सोळ, आत या लवकर. राहुल सोळ, चला लवकर पैलवान. वाह, योगासनपटू काय काय करतोय जरा बघा. शाबास, करा जरा टाळ्या, कारण ही कला आहे, कला.
गाड अकोले गावचे वस्ताद अण्णासाहेब गायकवाड आणि टेंभुर्णीचे शेखरजी गाडगे यांना विनंती, आपण मैदानात यायचं. शेखरजी गाडगे आणि वस्ताद अण्णासाहेबजी गायकवाड यांनाही विनंती, आपण मैदानामध्ये यायचंय.
जगदाळे आणि बिचुकले काहीतरी करा.
Prakash Gantade pailwan all India champion उपस्थित आहेत. समाधान अभंगराव वस्ताद उपस्थित आहे, त्यांचं स्वागत.
आओ कपडे काढून या ना पैलवान. कुस्त्या लावा.
योगासनपट्टू हात गुडघ्यातून आत गेल्या आणि ब्रेक झालेला, त्याच्या जीवनातली दर्दभरी कहाणी माझ्या तोंडून अनेकांनी ऐकलेली आहे. कोरोनाचं वैश्विक
तुम्ही त्याला पुऱ्या महाराष्ट्रात फिरवले स्वतःच्या गाडीत.
हा, कोरोनाचं संकट आलं होतं, 3 महिने माझ्या घरी होता तो. अगदी धाराशिव जिल्हा, परांडा तालुका आणि वाकडी गाव. त्याच्या जीवनातली कहाणी सांगतो. जगावर कोरोनाचं संकट आलं, त्याच्याही कोरोनाचं संकट कुटुंबावर आलं. आईला कोरोना झाला. आईची किंमत काय असते या जगातून ज्याची आई गेली त्याला माहिती आहे. आई गुरु असतो, आई कल्पतरू असतो, आई सौख्याचा सागर असतो. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ज्याची आई या जगातून गेली त्याला समजायचं सुखाचा समुद्र आटला. या गरीबाला अशा अभिजिताबा पाटील साहेबांच्या सारख्या अनेक दानतदार माणसांनी मदत केली, त्याचा संसार उभा राहिला. पुण्यामध्ये MPSC चे क्लास घेत होता, पोस्ट ग्रॅज्युएट शिक्षण झालं, पुण्यामध्ये गेला.
आणि तो MPSCचा अभ्यास करून काहीतरी त्याला अधिकारी व्हायचं होतं. त्याची संपूर्ण स्वप्न ही फेल ठरली आणि त्याला कोरोनानं थांबवलं. त्याचा संसार थांबला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. टाळ्या करा की त्या गरीबाच्या लेकरासाठी हो.
आजच्या या कुस्ती मैदानामध्ये ज्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे, माढा तालुका काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष आदरणीय संजय काका पाटील अकोलेकर यांची या ठिकाणी उपस्थिती लाभत आहे. त्यांचा सन्मान आदरणीय औदुंबरजी भाऊसाहेब महाडिक देशमुख यांच्या शुभहस्ते त्यांचा सन्मान संपन्न होतोय.
प्रशांत शिंदे आत या ताबडतोब. जमीर मुलांनी आलेला आहे.
आई तुझं लेकरू वेडग कोकरू रानात फिरतय रस्ता.